तर अ, बघा आपली shiwswaroday शास्त्राची मीटिंग चालू आहे. अ, आपण प्रतिपदेला पंधरा दिवसांनी भेटतो शक्यतो आणि काही काही रिव्हिजन करतो. तर रेश्मा येवलेकर मॅडम नगरच्या आहेत आणि अनुराधा गोभे म्हणून आपल्या एक साधक आहेत, त्यांची बहीण आहे. आणि खूप दिवस मागं लागले होते अनुराधा मॅडम बहिणीला, अगं जॉईन कर जॉईन कर, पण खूप व्याप असतो यांना, म्हणजे खूप ऍक्टिव्ह आहेत. त्यांचं ऐकून मला लक्षात आलं, एक खटल्याचं कुटुंब आहे, बिझनेस आहे घरचा, येणारे जाणारे भरपूर आहेत, मुलांचं आहे, त्यामध्ये त्यांना लक्ष देणं किंवा जॉईन करणं होत नव्हतं. पण शेवटी मला एकदा फोन केल्यावर मी व्यवस्थित काउन्सिलिंग केलं आणि म्हटलं काही केल्या ओंकार ध्यान जॉईन करायचंय, कारण त्यांना थोडा डिसीज ब्रेनचा झालाय. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, ब्रेनचे डिसीज जास्त व्हायला लागलेत, काळजी घ्या सगळ्यांनी. साधंही सर्दी खोकला म्हणजे सुद्धा आज आपल्या त्या ॲस्ट्रॉलॉजर आपला जो आहे डिस्कशन ग्रुपवर टाकते, त्यांनी काहीतरी सांगितलं, एक वाक्य मी ऐकलं, थोडंसं जास्त होतंय, तसंच तो मॅडमना त्रास होत होता. मॅडमना ओंकार ध्यानाला जोडून किती दिवस झाले माहिती नाही, पंधरा दिवस झाले का हो मॅडम? किती दिवस झाले हो?
हो, आता पंधरा दिवस. हो हो, झाले पंधरा दिवस.
आता त्यांचा अनुभव फक्त ऐका मॅडम, सांगा काय अनुभव आला तुम्हाला ओंकार ध्यानाचा काय?
सोमवारी होतील. मॅडम मला आहे ना, हा मला ना जवळजवळ दोन हजार सोळा पासून त्रास होता.
हो,
सुरुवातीला मायग्रेन होतं, नंतर दोन हजार वीस ला असं कळलं की ट्रायजेमिनल सुरू झालंय म्हणून. तर त्याच्यामुळे मला इतक्या असंख्य वेदना व्हायच्या की त्या वेदना मला सहनच होत नव्हते. मी रडायची अक्षरशः खूप ढसाढसा. आणि दोन वेळेस मला गोळ्या घ्याव्याच लागायच्या. आणि खूप वेळा प्रयत्न केला की एक टाइम गोळी घेऊन आपण बघूया की संध्याकाळी गोळी घ्यायचीच नाही, काय होते. पण संध्याकाळी अशी वेळ व्हायची की मला दुसऱ्या वेळेस गोळी घ्यावीच लागायची. आता पण तिकडनं आल्यापासून ना, ध्यानावर आल्यापासून मला आता सकाळी फक्त मी आंघोळ केल्यानंतर एकच टाइम गोळी घेते. संध्या दुसऱ्या दिवशीपर्यंत मला काही त्रास होत नाही. गोळी घेईपर्यंत काहीच त्रास होत नाही मला अजिबात. आणि मी आता नियमित ओंकार ध्यान माझ्या पद्धतीने म्हणजे घरातलं सगळं बघून जॉईन करते.
खूप छान.
आणि सकाळचं पण उठल्यानंतर हार्ट मेडिटेशन सुरू कर केलंय. त्यानंतर पाणी पण बऱ्यापैकी मुलांना, मिस्टरांना किंवा स्वतःला पण घेताना नव्याण्णव टक्के मी प्रयत्न असतो की बाबा हे वर्टेक्स करूनच पाणी घेते. आणि त्याचा मला बराचसा फरक पडला, शांत वाटते एकदम.
तुम्ही एक बघा, बारा मेला बुद्ध पौर्णिमा झालेली आहे आणि बारा मेला त्यांनी माझं ऐकलं, म्हटलं यायचंच पिरॅमिडला. तुम्हाला म्हणजे आता त्यांनी जो डिसीज सांगितला तो असा आहे की ब्रेनच्या वाहिन्या आहेत त्या अशा आकुंचन पावतात आणि मग बघा ना आपल्याला हाताला पायाला कसं होतं, मग ते ब्रेनला तर कसं होत असेल, तसं त्यांना ते होतं. आणि गेले कित्येक दोन तीन वर्ष त्या या त्रासातनं आहेत आणि घरात कामं खूप आहेत, त्यामुळे वेळ मिळत नव्हता. पण ओंकार ध्यान आता तर जॉईन केलं, पंधरा दिवस पण नाही झाले ना हो मॅडम? कधी या महिन्यात जॉईन केलंय तुम्ही?
नाही नाही, सोमवारी, सोमवारी होतील, सोमवारी.
या सोमवारी होतील पंधरा दिवस.
हा, सोमवारी पंधरा. म्हणजे पिरॅमिडला आल्या, माझं ऐकलं त्यांनी. पिरॅमिडला पहिल्यांदा आल्या, shiwswaroday केलं आणि मग ओंकारालाही जॉईन व्हा म्हटलं मी. आता तुम्हाला आठवड्यात नाही एकदा जमेल, दोनदा जमेल, तीनदा जमेल, तुम्हाला यातनं बरं व्हायचंय की नाही म्हटलं. आणि मग जमलं तर जमलं आठवड्यातनं, कामाचा व्यापच एवढा आहे. तर मग ते बघा केवढा फरक आहे. बारा मे ते आज किती मे आहे? पंचवीस मे आहे.
आज चोवीस आहे. हा.
हा, चोवीस मे आहे आज. बघा, आणि एक गोळी बंद झाली. त्या गोळ्यांना फेडप झाल्यात गोळ्या खाऊन खाऊन, आणि बंद केले की त्रास व्हायचा बंद. तरी पण मी तुम्हाला सांगेल डॉक्टरांना दाखवून या येता एकदा, नाही का, उगाच मनाने कमी करून दाखवून या आणि म्हणा मला आता मी असं कमी केले पण मला काही त्रास नाही झाला, बघा काय म्हणतायत ते.
हा, आता पुण्याला हा.
तर आता तुम्ही ना अजून बघा एक महिन्यातनी काय फरक पडतोय ते पण बघा तुम्ही.
चालेल.
आणि मॅडम करतायत आता अफर्मेशन्स करतायत आणि व्हर्टेक्स करतायत. व्हर्टेक्सने त्यांना फरक पडणार आहे. ज्यांना ज्यांना शारीरिक आजार आहेत त्यांनी व्हर्टेक्स दोनदा तीनदा घ्या. व्हर्टेक्स वॉटर वीकनेस आहे काही पण शारीरिक, दोनदा तीनदा घ्या ना. व्हर्टेक्स करत करत त्याला सूचना द्या. आणि मग मॅडमचा मुलगा सुद्धा त्यांनी जॉईन करून घेतला शिबिराला आणि चांगला करतोय तो. खूप चांगला करतोय.
मॅडम सकाळपासून तो इतकं करून राहिलाय, आज सकाळपासून तो इतकं मनापासून करून राहिलाय ना सगळं.
शुभंकर नाव आहे का त्याचं? शुभंकर नाव आहे ना?
शुभंकर. हा, शुभंकर.
हा, शुभंकर आहे का रे तू जवळ? चांगला करतोय तो बर का.
आहे, एक मिनिट. एक मिनिट हा.
आहे का शुभंकर?
शुभंकर आहे ना.
हा.
ये ये इकडे पटकन लवकर.
तर
पटकन बाहेर लावतो त्याला.
खूप छान करतोय, सिन्सिअरली करतोय. हॅलो, कसं वाटतंय वर्कशॉप, कसं वाटतंय तुला?
हॅलो. छान वाटतंय मॅम.
छान वाटतंय. तू करतोय पण सिन्सिअरली करतोय. तर बघा बरं, बारा बारा दिवसात, बारा दुनी चोवीस, बारा मे ला आलेल्या, बारा दुनी चोवीस, बारा दिवसात काय फरक पडला आयुष्यात बघा.
आज त्याने
किती फरक पडला ना, अजून तर किती पडेल. तर खूप खूप धन्यवाद मॅडम. अं, की कसं आहे की बहीण सांगत होती, पण एवढा आपण हे झालेलं असतो ना, डिप्रेशनमध्ये असतो, कामाचा गराडा असतो, आपल्याला नाही होत काही गोष्टी. पण एक मी त्यांना म्हटलं की तुम्हाला फरक पडणारच आहे, तुम्ही एक दिवस तरी वेळ काढा. आणि त्यांनी विचार नाही केला. त्यांना रात्री पाऊस पण लागला नगरला जायला, एका दिवसात येऊन जाणं काही शक्य आहे, पण केलं धाडस.
हो. आणि आदल्या दिवशी मी रात्री बारा वाजता पोहोचले बहिणीकडे, आदल्या दिवशी पण रात्री बारा वाजता पोहोचले.
हा, मी त्यांना आदल्या दिवशी, कारण त्यांना माहिती नव्हतं, काय नव्हतं, म्हटलं बहीण पुण्यात आहे तर या तुम्ही.
हा.
एक दिवस त्यांनी हम्म, shiwswaroday केलं, धाडस केलं आणि मला म्हटलं मला बदलायचंच आहे आता.
आणि दुसऱ्या दिवशी नगरला अकरा वाजता पोहोचले.
छान मॅडम, धन्यवाद तुमचे. तुमचे धन्यवाद, कारण तुम्ही बदलायला सुरुवात केलेली आहे.
मॅडम, मीच तुमचे आभार मानते, कारण मी इतकी वैताग म्हणजे सध्या खूप हे डोक्यात थोडस.
ग्रुपचं काम असतं. एकट्या तुम्ही पण होणार नाही आणि एकट्या मी पण काही होणार नाही. आपण एकमेकांचं ऐकतो, ग्रुपनी करतो म्हणून होतं. तर छान, धन्यवाद. अजून खूप तर बदल होणार आहे. तर बघा आता या मॅडमचं ऐकलं बरं का, तर हे थोडंसं आपल्याला संकल्पात लिहिलं पाहिजे. मॅडमनी लिहिलंय संकल्प. मी त्यांना म्हटलं होतं संकल्प करूनच यायचंय पिरॅमिडला. तुमचे shiwswaroday शास्त्र शिकण्याचे संकल्प वेगळे, पिरॅमिडचे संकल्प वेगळे. तर संकल्प पुन्हा एकदा सांगते शॉर्टमध्ये की संकल्प म्हणजे आपल्याला जे हवं ते डायरीत लिहिणं. छोटी वाक्य लिहायची, पॉझिटिव्ह लिहायची. त्याला नको नाही, नको नाही, नको कळत नसतं. सबकॉन्शियस ब्रेनला, राईट ब्रेनला चित्र कळतात. नको कळत नाही. मग अजून कमी करायचं नाही लिहायचं. माझ्या गोळ्या कमी असं नाही लिहायचं. माझी तब्येत खूप छान झाली असं म्हणजे जे हवंय ते लिहायचं, जे नकोय ते नाही. कमी करायचा संकल्प नाही लिहायचा, जीवनात वाढवायचं लिहायचं. म्हणजे काही कमी करायचंय, समजा निगेटिव्ह विचार येतात, निगेटिव्ह विचार कमी आले पाहिजेत असं लिहिण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार यायला लागले, खूप जास्त पॉझिटिव्ह विचार येत आहेत, सर्व विचार पॉझिटिव्ह, अशी ती वाक्य पॉझिटिव्ह टर्न केली पाहिजेत. आणि ही लिहायची जेव्हा निसर्गात मॅग्नेटिक फील्ड जास्त असतं ते. आपला ऑरा म्हणजे काय? आपला ऑरा म्हणजे सगळं मॅग्नेटिक फील्ड आहे ना. मग तो मॅग्नेटिक फील्ड वापरायचा निसर्गातला. हे shiwswaroday शास्त्र निसर्गाला जोडण्याचे. मी नुसतं shiwswaroday शास्त्र घेत नाही, तर मी त्याचा प्रॅक्टिकल किस काढून तुम्हाला तो वापरायला सांगते. तर त्यामुळं आपलं shiwswaroday म्हणजे एक्सटेंडेड निसर्गातलं सगळं तत्व जाणून घेणं, वापरणं. जरा रेकॉर्ड करते रीमा मॅडमचे. रीमा मॅडमचे संकल्प तीन पूर्ण झालेले आहेत, होत आलाय तिसरा होत आलाय. पहिला संकल्प त्यांच्या मुलाचा होता, नव्वद टक्के मार्क मिळाले दहावीला. आपण रेकॉर्ड नाही करू शकलो म्हणून मी आता परत बोलतीये. खूप खूप अभिनंदन रीमा मॅडम त्यांच्या मुलाचं. त्यांच्या मुलाचा त्यांनी संकल्प लिहिला होता की छान मार्क पडलेले आहेत, त्याला नव्वद टक्के मार्क पडले. दुसरा मॅडमचा डोनेशनचा होता अक्षय तृतीयेला, तो त्यांचा पूर्ण झालेला आहे. माझे व्हायब्रेशन्सही त्यांना पोचलेले आहेत. तिसरा त्या ज्या म्हणतायत की लोकांच्या मनात मी अँजल म्हणून काम करत आहे आणि ते सुरू झालेलं आहे. याचं प्रूफ म्हणजे त्यांनी आपल्याला योगाचं सेशन घेतले लहान मुलांच्या बालशिशू गटाला, आणि अतिशय सुंदर पद्धतीने राजश्री मॅडम आणि त्यांनी घेतलेले आहेत. तर नक्कीच हे अँजल सारखंच काम झाले मुलांसाठी म्हणा, माझ्यासाठी म्हणा.
जे काही योगदान झालेलं आहे, आपले जवळजवळ बारा शिक्षक आहेत बाल ह्याचे बाल गटाचे आणि आत्ताचे दहा आहेत कुमार गटाचे. यांचं कार्य खूप छान झालेलं आहे आणि नक्कीच प्रशंसनीय आहे ही टीम. आणि सुंदर एक मलाही खूप वेगळं सॅटिस्फॅक्शन देते की चला लहान मुलांसाठी सुद्धा आपण आता काही काम करू लागलेलं आहोत. माझ्या बरोबरीने या दहा बारा जणांनी हिस्सा घेतलेला आहे. जसं मी काही घेत नाही विहंगमचे कार्यक्रम घेताना, तसंच या सगळ्यांनी काही न घेता झोकून देऊन काम केलेले, स्वतःचे प्रॉब्लेम दूर ठेवून. तर हे फार महत्वाचं आहे. तर धन्यवाद रीमा मॅडम. अजून कोणाचे संकल्प पूर्ण झालेत का? सांगायचंय का तुम्हाला? नसेल तर मग मी काही बोलू का? आपल्याला नियम कुठला करायचा पुढच्या पंधरा दिवसात?